आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही अहवाल मागवण्याचा प्रयत्न असेल का कारण निवडणुका काही दिवसातच यायला आहेत तयारी कशा पद्धतीने पद्धती आहे अरे एका प्रश्नाचं उत्तर देऊ दे साहेब निवडणुका थोड्याच दिवसात आहे दृष्टिकोनातूनच आताची आमची पक्षांतर्गत बैठक होती त्यांना काही कार्यक्रम उपक्रम दिलेले आहेत त्याप्रमाणे मी आल्यानंतर मला ते भेटतील आणि बोलतील साहेब ज्या पद्धतीनं राज्यात जातीय हो समीकरण आणि तेढ वाढतोय त्याकडे कसं बघताय कारण का राज्यकर्त्यांकडनं एका समाजाला आश्वासन दिलं तर दुसरा समाज नाराज होतो मला असं वाटतं आमचं ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं मुलाखतीमधनं मी सांगत आलो या जातीपातीतनं काही होणार नाहीये हे सगळे फुडारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मत हातात घेतील आणि बोळसटपणे हे मत देतील देखील पण हे त्यांच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या म्हणजे मी काल तर ते एक कुठेतरी मला क्लिप पाठवली त्याच्यामध्ये हो लहान लहान मुलं जातीवर बोलतात एक आणि ह्या हे कधी बोललो होतो मी हे सगळं शाळा कॉलेज पर्यंत जाणार हे प्रकरण कळलं का हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष घालवणारे जी लोक आहेत महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे कितीही आवडलेलं काही असलं की आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती पण असलं जर विष कालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं काय होणार महाराष्ट्राचं आणि मी नेहमी सांगत आलो जे उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात सुरू होईल कोण खराबी होतील याच्यावर आपल्यावर पर्सनल अटॅक केले जातात आदित्य ठाकरे यांनी सुपारीबाज पक्ष सांगितलेला इनशॉर्ट मला उद्धव ठाकरेने काय तुम्ही या सगळ्या पार्श्वभूमीवरती जातीबाजीचाच रिझल्ट पण दुसरा प्रश्न असा आहे की आपण जी बैठक घेतो विधानसभेसाठी आपण काय तयारी करत आहात किती जागा लढण्याची शक्यता का सांगू तुम्ही आप सगळ्यात तसाوند तुम्ही आपार्चुमी होती दौरा वगैरे करणार का राज्य सरकाराच्या पदी जुलै मध्ये माझा महाराष्ट्र दौरा सुरू होईल जुलै मिड मध्ये आणि ज्याला भेटू सगळ्यांना आगामी विधानसभा आणि महाराष्ट्र महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या विकासाचे अनेक मुद्दे जे आहेत जे आताही हायलाइट केले जात आहे या मुद्द्यांना धरून आगामी निवडणुकीमध्ये उतरण्याचं प्लॅन असेल का <laughs> मला असं वाटतं मी आता युक्रेन <coughs> आणि रशिया वॉर याचा मला असं वाटतं मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रचार करीन महाराष्ट्रातले प्रश्न येणार याचं कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये थेट निर्माण करणं आणि त्यातनं हाताला मत लागतायत हे त्यांना जेव्हा कळलंय म्हणून हे त्याच प्रकारे पुढे जाणार मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं आ, आता सगळ्यांनी काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विधान केलंय काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कसं विधान केलंय की काही लोकांना बांबू लावायची गरज आहे लावा